लावा दोन प्लेट. नमस्कार मंडळी, तर आज आपण बिबट्याचा व्हिडिओ बनवतो. पब्लिक रिॲक्शन बघू शकतो, फुल पब्लिक रिॲक्शन झाले. व्हिडिओ बनवायला चाललो होतो आज. पब्लिक रिॲक्शन बघा. बिबट्या, बिबट्या आला, बिबट्या आला. आता डायरेक्ट जाणार कॅफेमध्ये, बिबट्याचे आयटम आलेले. सो गाईज, बहुत कांड होने वाले बिबट्या के साथ. काही मी काही गलत केलं नाही तुमच्या शहरामध्ये येऊन. तर आता मी चाललोय सीसीला, कारण की माझे आयटम येणार तिथं. तिला थोडी कॉफी वगैरे पाजतो. बिबट्याला बी आयटम आहे. सिंगल लोकांनी नुसता फुल एन्जॉय झाले बिबट्याच्या सिटीमध्ये. ओपन चॅलेंज पकडून दाखवा, जे पकडून त्याला 10,000 रुपये बक्षीस पण आहे. बिबट्या, बिबट्या, अरे बिबट्याला ठोकलं, बिबट्याला ठोकलं, बिबट्याला ठोकलं असतं डायरेक्ट 10,000 रुपये बक्षीस. बिबट्याला ठोकलं 10,000 रुपये बक्षीस. बिबट्या, बिबट्या, अरे बिबट्याचं एंट्री झालेली आहे. बिबट्या चालला आता इकडं. भाई सगळे पब्लिक पावर आले ना, फोन विभागवाले पकडून मला मारून ना टाकू इथं डायरेक्ट बिबट्या म्हणून. असली बिबट्या नाही, नकली आहे. मी Yeda Dipuuu आहे काहीच असं नका करू तुम्ही. बिबट्या, बिबट्या आ गया गाईज. मेन एंट्री झाली आता सीसी ला बिबट्याची. आता काही विषय नाही भाऊ. आता बिबट्या आलाय ट्रिपल सी ला. बिबट्या त्यानं पकडला भाऊ, फायनली सापडला बिबट्या.
सापडलेला आहे.
भाऊ सगळे ब्लॉक मध्ये भाऊच्या फुल विषय. मी काही पाप नाही केलं भाऊ, गर्लफ्रेंडला भेटायला आलतो इकडं. अरे अरे भाऊ, बिबट्या, बिबट्या आला.
Meet my bro.
आता थोडा टाइमच टीव्ही सेंटरला जायचं बिबट्याला. सगळे सिटी हिंडतो. मी काही पाप नाही केलं भाऊ. तुम्ही आता आमच्या जंगलात आम्ही कधी अन्याय केला तुमच्या? चला बिबट्या झोपडो भाऊ. मी सेलिब्रिटी नाही, फक्त सिटी घुमायला आलो. अरे वा.
बिबट्याची फॅन फॉलोइंग.
नंतर ब्लॉग बघा. बिबट्या अजून सगळी सिटी हिंडणार आहे, तोपर्यंत जाणार नाही. वन विभाग आले पकडून दाखवत आहे मी तर. बिबट्या आला.
रुकी.
सगळे सापडत होते भाऊ. मित्राकडे आलो होतो, चहा पाणी करू. सिद्धार्थ गार्डनला जायचं, आपले दोन तीन मित्रांना भेटायला.
बाकी दोन कुठे आहे?
दोन ते गेले चार. आपलीच बाजू नाही तिकडे पाठवलं याला म्हणलं येतो तुम्ही या म्हणलं.
कैसा है? कहाँ जा रहे शिकार को आज?
आज शिकार को नहीं, आज गर्लफ्रेंड को लेके आए इधर क्या कॉफी पिलाने.
आज गर्लफ्रेंड को फ्रोजन लेके जा रहे.
बिबट्या भेटला आता सांगून ते सगळ्यांना.
ए भैया पहिलू घ्या ये. ए मैं ओ यश भैया मी घालू काय?
कंटिन्यू ठेवा अशी हा ब्लॉग कंटिन्यू.
बोलू तुम्हाला मोमोज खायला. ए साहिल, इनको मोमोज
तुम्हाला आणायला घुसला भाऊ मध्ये आता बिबट्या.
बिबट्या आला सपना मोमोजला. लावा दोन प्लेट. नाही दिला तर उद्या अजून गँग बाकी तीन घेऊन येईन रात्री मग इकडं.
एक पकडला गेला. साहेब तुमचा लहान भाऊ पकडला गेला. साहेब तुमचा लहान भाऊ पकडला गेला. तुम्हाला कसं वाटतंय?
मध्ये घेऊन घुसायचं त्याला. चल.
सापडलेलं आहे फायनली.
धरून आणलंय त्याला. सापडला पाहिजे. तू म्हणत होता ना परवा हे पण आणलं पाहिजे. आणलं पाहिजे. आता तर पक्का आहे पाहिजे.
हा तर Yeda Dipuuu आहे का?
रनअप ए ए
शकता बिबट्या आता थोड्या वेळात जाणार आता मुकुंदवाडीला. मुकुंदवाडी गारखेडा परिसर बाकी आहे, तेवढा हँडल करून घेतो आता.
बिबट्या मित्र मंडळ.
म्याव करा फक्त इथं आल्यावर. म्याव कर, म्याव राणे म्याव.
कुत्रे गित्रे गांड मारायचे रे भाऊ. घराच्या वार मारायला नाही तर कुत्रे सगळे पाडायचे. काढून टाकले नाही तर कुत्रे माझ्यावर वार करायचे. मग बिबट्या हा
मग काय
फाडून टाका फाडून. काहीच बिबट्या पकडलाय आपल्या क्रिश भाऊनी. खूप मेहनत घेतली होती भाऊनी. डायरेक्ट 2 दिवस दिवस ते रात पुरा मोकार सगळं शहर हिंडून घेतो बिबट्या होत्या. 7-8 दिवस सुट्टी राहिले भैया. गर्लफ्रेंडला धोका द्यायला, ब्रेकअप झालेले ताजं ताजं बिबट्याचं. बिबट्या कोणाचं ऐकणारच नाही. बिबट्या आला बिबट्या, बिबट्या आला बिबट्या, बिबट्या आ गया इधर, बिबट्या आ गया ना. एंट्री मारतोय
दिसते यार.
काहीच काहीच एंट्री मारतो बिबट्या. काय डाव असेल.
हमारे पे जो जा रहा बगल से वो देख के जा रहा हूँ, ऐसी ऐसा नहीं हो रहा आंख घूम रही बोल पलट पलट के देख रहा आदमी, पकड़ के लेके आया बोलना सच में हम.
बिबट्या मिल गया. बिबट्या आग बिबट्या परत आपल्या घरी आलाय.
उस्मान.
बिबट्या रेड मारतोय आता.
डायरेक्ट एंट्री मार. आहे का कोणी?
हॅलो रणजित, एक सेकंड ना, देखो लगाता
आहे का रूम मध्ये कोणी आहे का?
वरती कस्टमर घर काय प्रॉब्लेम?
खाली कोण आहे?
कॅफे.
अरे पाहायचे ते खाली.
नाही नाही, शेफ माझा चल ना. हॅलो.
तिथे बघू आपण. हे पुरे. बिबट्या. सो गाईज, आता बिबट्याला भेटायला आशिष दादा, श्वेता दीदी, आद्या पण आलेला आहे. बिबट्या खुल्या फिरतो, पुऱ्या सिटीचं तिकीट फाडलेलं बिबट्याने. दम असेल तर पकडून दाखव बिबट्याला, 10,000 रुपये बक्षीस. आ, बिबट्या!
समजून तुला धरतेन भाऊ.
नाही भाऊ, Yeda Dipuuu आहे मी, बिबट्याने. दीदी पण आलेले आहे बिबट्याला भेटायला. आपला आद्या पण आला, सपोर्ट पण आहे बिबट्याला.
मधून आणलं भावा.
नाही, भाडे द्यायला भाऊ द्यायचं म्हणलं, जेवढं लागेल तेवढं घे, 2 दिवस बिबट्या देतच नाही म्हणलं तुला वापस. अरे वा. अरे वा. एंट्री मारतो मी तिकडे, थांब, एंट्री मारतो. चला, देऊ का?
थांब थांब मला. कॅमेरामॅन आशी के साथ.
खाली असं आम्ही वरतून लाथा मारतो.
बिबट्या बिबट्या फायनली बिबट्याला ताण लागली. आता बिबट्या चालला आधीच्या रूमवर पाणी प्यायला आला.
पाणी प्यायला आलो होता. पत्थर पे पत्थर मारे तो चिंगारी निकल.
तर मारे तो चिंगारी निकलती. अरे बिबट्या को मारे तो पूरी गैंग निकलती. चॉकलेट सुना मा चॉकलेट. बिबट्या पूर्ण सिटी येणार आहे. दहशत दहशत बघितली का आपली बिबट्याची?
पण ह्या एरियामध्ये तुझे मित्र आहेत सगळे.
बिबट्याला देखते कसे पत्थर. अरे दहशत आहे भावा, दहशत. जरा सुमसाम करून टाकलं बिबट्या. आपली दहशत भावा इकडं लावा आता बिबट्याने वाकत. बिबट्या पहिलेच वाकेट राहतो.
तू आपण पहिले केलाय.
बिबट्या पोरांना बघा कसं घाबरवतो आता बिबट्या.
आपल्याला इथून टर्न घ्यायचे पहिले.
बिबट्या भैया रूम मध्ये याचे मित्र राहतात, यांच्या माझ्या घेऊ आपण थोडं. आता वरती चालू. कुठे रे? वरती चल. ते पुरं माहोल बनवून टाकला सिटीत, पुरे पागल करून टाकले बिबट्यानी. 7 वाजताच लॉकडाऊन लागून शांत बसत. भाऊची रूम मालकीन राहते इथं. भाऊ thank you. बिबट्याला पाणी पाजल्याबद्दल. थंड पाणी आहे. ग्लास अजून द्या भाऊ. लय ताण लागले बिबट्याला. 2-3 शिकार केल्या.
काय काय कुत्र उचलून नेला.
मोकळं वाटलं आता. बिबट्या 2 शिकार परत करणार आहे.
अलेक्सला उचल.
बिबट्याबद्दल बोल काही. येडा लावा बिबट्या. सॉरी गाईज, चालला आता वरती. आपण
कर कर. तिकड नाही, इकडं आपली रूम.
आई पण कोणीच नाही, कोणीच नाही पोरं ओळखीचे.
उघड दरवाजा. पोरं आहेत ना, ओळखीचे नाही माझ्या.
काय घुसतो डायरेक्ट.
नको नको, लफड्याची कामं करशील.
मला हाणावं लागतं.
काहीच बिबट्यानं नाश्ता पाणी चहा पाणी सगळं झालं. आता बिबट्या चालला आता नेक्स्ट शूटला. ब्लॉग शूटपर्यंत बघा भाई, अजून खूप मज्जा येणार आहे, फुल एन्जॉय होणार आहे. जे टावरला बिबट्या आलेला आहे तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. बिबट्याने एंट्री मारली जे टावरला. अजून पूर्ण सिटी फिरायची बाकी आहे बिबट्याला. जोपर्यंत कोणी पकडत नाही तोपर्यंत बिबट्या कोणाला हाती लागणार नाही. सगळ्या बिबट्याचे फॅन फॉलोइंग तगडे आहे, काय विषय नाही. अरे हा डबल आला बिबट्याला पाहायला.
कुठे चालला?
बिबट्याला पूर्ण सिटी फिरायची भावा. बिबट्या हरपले आपले. बिबटी.
ओके बिबटी, अरे यार सापड भेट मला रात्री.
येस येस येस, बिबट्या आलेला आहे. हो हा रात्री भेटतो भाई. शेवटपर्यंत बघा ब्लॉग. जोपर्यंत बिबट्याला पकडणार नाही तोपर्यंत कोणी सोडणार नाही. हा भाऊ बिबट्याला पकडा.
बिलकुल पकडा भाई, बिलकुल पकडा, बिट्ट्याला पकडा भाई.
ए दादा काय चाललं? बस दादा. बिबट्याची एंट्री चालली कॅफेमध्ये. आता आपलाच कॅफे, बिबट्या कुठं पण हिंडू शकतो. बिबट्यानं फुल परमिशन का? अरे पुरे सिटीचे तिकीट काढलेलं आहे. थोड्या वेळात सिद्धार्थ गार्डनला आपल्या मित्राला भेटणार आहे. प्रोझोनला गेलतो, 50% ऑफ होतं, पण तिथं काय आपल्याला पुरलं नाही, तर आपण पैठण गेटून कपडे घेतले. तर आता चाललो कॅफेत गर्लफ्रेंडला घेऊन, बिबटीला. बिबटी कुठे? नहीं वो निकल लिया मैंने. मैं बहुत हुशार हूँ, बिबट्या हूँ मैं. बहुत घाबरू नका. बिबट्या आलेला, भागो. बिबट्या आला, बिबट्या बिबट्या चालला गाईस. खुल्याम फिरू राहिला बिबट्या.
इथं ओमनी पीकवर चार्जिंग झालं, ओमनी पीकवर.
तर बिबट्याचा आपला ब्लॉग इथंच मी खतम करतोय. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, असंच प्रेम करा. Love you all.